नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, देशातील काही भागातील सरकारी बँकांनी कमी सिबिल स्कोर असलेल्या शेतकऱ्यांना कर्ज देण्यास नकार दिल्याचा मुद्दा आज संसदेत त्या ठिकाणी त्या दिवशी उपस्थित करण्यात आला होता. तर या संदर्भात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लेखी प्रश्न विचारण्यात आला. तर दरम्यान आज सोमवारी म्हणजे काल झालेल्या 24 मार्च यावर बोलताना सीतारामन म्हणाल्या की सरकार कृषी क्षेत्राला किती सहजपणे कर्ज देत आहे आणि गृहकर्ज न घेता कृषी कर्जाची मर्यादा किती वाढवण्यात आली आहे याबद्दल माहिती दिलेली आहे. तर तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर की शेतकऱ्यांना कर्ज का मिळत नाही आणि अर्थमंत्र्यांनी लोकसभेत काय सांगितलं, का मिळत नाही तेच माहिती पाहून घेऊ. तर गेल्या वर्षी महाराष्ट्र विधानसभेत निवडणुकीआधी खराब सिबिल स्कोअरच्या आधारे शेतकऱ्यांना कर्ज न देण्याच्या मुद्द्यावर बरीच चर्चा झालेली होती. तर त्यावेळी महाराष्ट्र सरकारने बँकांना इशारा दिला होता, जर त्यांनी खराब सिबिल स्कोअरमुळे शेतीसाठी कर्ज देण्यास नकार दिला तर त्यांच्या विरोधात FIR दाखल केला जाईल असं सांगितलं होतं. कमी सिबिल स्कोअरमुळे शेतकऱ्यांना कर्ज दिले जात नाही का, असा प्रश्न देखील लोकसभेत विचारण्यात आला. सरकारने याची चौकशी केली आहे का आणि त्याबद्दल तपशील काय आहे? ज्या शेतकऱ्यांनी जुने कर्ज फेडलेले नाही त्यांना नवीन कर्ज घेण्यास अडचणी येत आहे का, असंही त्या ठिकाणी विचारण्यात आलं. त्यावर निर्मला सीतारामन म्हणाल्या की ग्राहकांचा क्रेडिट इन्फॉर्मेशन रिपोर्ट कंपन्या ग्राहकांच्या जुन्या कर्ज परतफेडीच्या नोंदीच्या आधारे तयार करतात. त्यानंतर सर्वांनी सांगितले की 4 फेब्रुवारी 2019 रोजी केंद्र सरकारने सर्व बँकांना शेतकऱ्यांना दिलेल्या 3 लाख रुपयापर्यंतच्या कर्जासाठी कोणतीही प्रक्रिया शुल्क किंवा सेवा शुल्क आकारू नये असे सुचवले होते. आणि 6 डिसेंबर 2024 रोजी एक आदेश जारी करून तारण न घेता कर्ज देण्याची मर्यादा 1.6 लाख रुपयावरून 2 लाख रुपये करण्यात आलेली होती असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि ही त्या ठिकाणी महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, ज्यांना कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. सिबिल स्कोअरमुळे काही अडचणी येतात असं त्या ठिकाणी त्या सांगण्यात आलेलं आहे.